सौरभ सोनवले यांच्या अथक मेहनतीने आणि परिश्रमाने गायीची सेवा, गोसेवा करण्यासाठी यशोदा नावाची गोशाळा आणि संताजी घोरपडे यांच्या विचाराने आणि गोमातेच्या आशीर्वादाने तावडे येथे आज ही गोशाळा सुरू केली. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी सर्व गोप्रेमी, गोरक्षक हे सर्व या ठिकाणी आज उपस्थित होते. त्यांचे या ठिकाणी मी सर्वांचं अभिनंदन करतो. राज्य शासनाला यानिमित्त प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये गोशाळा असाव्यात, चॅरिटेबल असाव्यात. नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील मुकी जनावरे, म्हैसवर्ग असतील किंवा गायी असतील, या जनावरांचं संगोपन हे सरकारने करावं. प्राणी कल्याण मंडळ आज देखील अस्तित्वात नाही आहे. त्याची समिती देखील अजून कार्यरत सेंट्रल गव्हर्नमेंटची नाही आहे, राज्य शासनाची नाही आहे. हे आपलं दुर्दैव आहे. कारण 2015मध्ये जी जनावरं गोहत्याबंदी किंवा प्राणीक्लेश कायद्याच्या अंतर्गत पकडली जातात आणि ती गोशाळेत सोडतात, त्यांना फक्त 200 रुपयाची दररोजची खावटी दिली जाते. तो 2015चा निर्णय आहे. तो निर्णय कधी बदलला नाही किंवा प्राणी कल्याण मंडळ कार्य करत नाही. आज गोसेवा आयोगाच्या माध्यमातून 50 रुपये प्रति जनावर जे काही दिलं जातं ते देखील अपुरं आहे. त्यांनासुद्धा निर्णय, कारण ही सगळी गोशाळा ज्या आहेत त्या गोहत्या बंदी कायदा 2015च्या नियम 8 ब प्रमाणे त्यांच्यावर बंधनकारक आहे की ही पकडलेली कत्तलखान्यात जाणारी जनावरं गोशाळेमध्ये त्याचं संगोपन करावं. पण त्याला जो पैसा लागतो, प्रतिदिन जो खर्च लागतो तो 200 रुपये लहान मुलांना देखील परवडत नाही आहे. सांभाळायचं लहान मुलांना देखील अपुरे पडतात. त्या ठिकाणी एक जनावर, मोठं जनावर सांभाळायला पर डे त्याला पाणी, त्याला चारा, त्याला खाद्य, त्याचं मेडिसिन, देखभाल, त्याचा कर्मचारी, ह्याच्यासाठी आणखी पैसा लागणार आहे, हे सरकारला माहिती आहे. तर तुम्ही घटनात्मक ही तरतूद असताना 51 नियम 51 प्रमाणे, मला वाटतं बरोबर आहे ना, नियम 48 51 प्रमाणे घटनेमध्ये तरतूद आहे आणि त्या गायीची सेवा करण्यासाठी कायदे आहेत. तर सरकारनं ज्याप्रमाणे रेशनिंग फ्री योजना आहे, ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आहे, त्याचप्रमाणे गायी 33 कोटी देवामध्ये गायी एक पवित्र प्राणी, सर्व अगदी श्रीकृष्ण असतील, भगवान शंकर असतील, सर्व देवांना प्रिय असणारी ही गोमाता, त्या गोमातेला 50 रुपये गोसेवाच्या आयोगामार्फत जे दिले जातात त्यात वाढ व्हावी. प्राणी कल्याण मंडळाची समिती कार्यरत करावी. जिल्हा स्तरावर प्राणी क्लेश कायद्याअंतर्गत जी समिती चालू आहे ते कधी मिटिंग होत नाही आहे, त्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही होत नाही आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांना सरकारनं त्याचं बंधनकारक करावं आणि त्याप्रमाणे गोरक्षकांना त्या समितीमध्ये प्रवेश द्यावा, सदस्य बनवावं. अशा प्रकारचं ह्या ठिकाणी मी ह्या गोहत्या बंदीसाठी किंवा प्राणी क्लेश कायद्याच्या निर्मूलनासाठी आज ही गोसेवा आयोग निर्माण केलेला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये अशा गोशाळा असाव्यात. जसे सौरभ सोनवले यांनी या ठिकाणी गोशाळा स्थापित करून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य किंवा जे जगाचा पोशिंदा आहे, जे गायी ही प्राणप्रिय आणि देवासारखेच तिला सन्मान आहे, त्या गायीची सेवा करण्यासाठी त्यांनी जे काय पाऊल उचललेलं आहे, त्या पाऊल उचलत असताना सर्व व्यापारी, सर्व गोसेवा प्रेमी असतील तालुक्यातले, जिल्ह्यातले, बाहेरचे, त्यांनी देखील त्यांना मदत करावी असं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं, गोप्रेमींच्या वतीनं आवाहन करतो. आणि ह्या यशोदा गोशाळेला पुढील जनावरांचं, गायीचं संगोपनासाठी सौरभ सोनवले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय गोमाता.